हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनल आपल्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. शाळा सुरू झाल्यानंतर माझं सकाळी 6 ते दुपारी 12पर्यंतचं रुटीन आज मी तुमच्याशी इथे शेअर करत आहे. सगळ्यात आधी गुड मॉर्निंग. आता वाजले सकाळचे 6 आणि मी लाईट लावून घेतलेला आहे, कारण पावसाचे दिवस आहे, पाऊस पडून गेलेला आहे, तर थोडंसं ना अंधार होत होता म्हणून मी लाईट सुरू करून घेतले. त्यानंतर गॅलरीचा दरवाजा पण उघडून घेतला. त्यानंतर सगळ्यात आधी मी आले किचनमध्ये. किचनमध्ये आल्यानंतर मी सगळ्यात आधी आयुषच्या टिफिनची तयारी करून घेते. तर आज मी सोया पुलाव करणार आहे, त्यासाठी सोयाबीनच्या वड्या काढून घेतल्या. त्याला बॉईल करून घ्यायचं आहे. तर मी थोडंसं पाणी गरम करायला ठेवलं आणि पाणी गरम झालं की ते गरम पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. आज जे मी तुमच्याशी रुटीन शेअर करत आहे असेच रुटीन तुमचंही असेल. कदाचित टायमिंग कमी जास्त होऊ शकतो. आता मी 6 वाजता उठते तर तुम्ही 5 वाजता, 5:30 वाजता असं उठत असाल. त्यानंतर माझा मुलगा सकाळी 7:30 वाजता घर सोडतो, त्याच्यामुळे त्याच्या आधी मी किती म्हणजे काय काय तयारी करून घेते किंवा किती आधी उठते आणि काय तयारी करते हे सगळं मी इथे तुमच्याशी शेअर करत आहे. तुमच्या मुलाची शाळा कधी असते, त्यानंतर तुम्ही किती वाजता उठून तयारीला लागता शाळेच्या, मिस्टरांच्या ऑफिसच्या, तर हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मी इथे दूध पण तापवायला ठेवून दिलं होतं आणि आयुष दूध पिऊन जातो सकाळी. तर मी सकाळी दूध आत्ता मी तापवायला ठेवलं. त्यानंतर थोडासा बेड आवरून घेतला. मी सुरुवातीला पण सांगितलं आहे, म्हणजे आधी पण एक रुटीन शेअर केलं होतं सकाळचं, तेव्हा पण मी शेअर केलं की जेव्हा आपण बेड आवरतो सगळ्यात आधी तर आपल्याला तेव्हाच फ्रेश वाटायला सुरुवात होते. त्याच्यामुळे मी सगळ्यात आधी तो उठला की बेड आवरून घेते. त्यानंतर मग आम्ही दोघांनी पण ब्रश करून घेतलं आणि इथे आता आम्ही आयुषला दूध गरम करून देत आहे. मग दुधासोबत तो कधी बिस्किट खातो किंवा कधी ड्रायफ्रुट्स खातो किंवा कधी एखादा फ्रूट पण मी देते. तर जसं त्याचा मूड असेल, जसं त्याची डिमांड असेल त्या पद्धतीने मी देते. त्यानंतर मी आता इथे सोया पुलाव करत आहे. तर सोया पुलावसाठी मी कांदा थोडासा परतून घेतला आणि सोयाबीनच्या ज्या वड्या आहेत त्याच्यातलं पाणी सगळं काढून त्यामध्ये थोडंसं दही, तिखट, मीठ, शाही बिर्याणी मसाला 1 चमचा हे सगळं घालून थोडंसं मॅरिनेट करून ठेवलं होतं एक 10 मिनटं. त्यानंतर हे सगळं या कांद्यामध्ये घालायचं. त्याच्यानंतर राईस मी इथे घातलेला आहे. मी अर्धा कप राईसचा इथे पुलाव केलेला आहे.
त्यानंतर आज मी हे ब्रेकफास्टला पण मी हेच खाणार आहे, त्याच्यामुळे मी थोडासा जास्तच करून घेतला. आणि इथे संदीप नव्हते, म्हणजे ते टूरवर होते, त्याच्यामुळे मग माझा आणि आयुषचाच स्वयंपाक होता, तर मी इथे थोडासा जास्त करून घेतलेला आहे. इतका तर मुलाला माझ्या टिफिनमध्ये लागणार नव्हता, पण मग ब्रेकफास्टसाठी म्हणून मी थोडासा जास्त करून घेतला. त्यानंतर मी त्याला थोडेसे क्रंच म्हणून थोडंसं त्याला बनाना वेफर्स खूप आवडतात तर ते दिलं आणि थोडंसं बिस्किट दिले नाचणीचे. टिफिन भरून घेतला, वॉटर बॉटल भरून घेतली. त्यानंतर मग आयुषला थोडीशी मदत केली. त्याला तयारी करायला थोडासा वेळ जातो, कारण तो हळूहळू चालू असतं त्याचं सकाळचं, त्याच्यामुळे थोडासा वेळ जातो, म्हणून मग मी त्याला थोडीशी मदत करते. त्यानंतर त्याचा टिफिन वगैरे सगळं भरून देते. इथे मी सॉक्स त्याला सरळ करून देत आहे आणि थोडंसं लेट झालं की मग थोडीशी घाईघाई त्याची चालू होते. तर असंच आज इथे झालेलं आहे. मी तर 6ला उठते, पण माझा मुलगा त्याला जरी स्कूल 7:30ला असेल तरी तो 6:30ला उठतो आणि मग हळू सगळं आवरत आवरत त्याला होतो उशीर. मग जर त्याला उशीर झाला तर मी थोडीशी त्याला मदत करते तयारी वगैरे करण्यामध्ये. जसं त्याच्या युनिफॉर्मची वरची बटन त्याला लावता येत नाही, थोडीशी टाईट असते ती, त्याच्यामुळे तेव्हा मी मदत करते. आणि मग टाय वगैरे लावण्यामध्ये, तसं तो टाय वगैरे लावतो, आता 7thमध्ये गेलाय, त्याच्यामुळे त्याची त्याची तयारी तो करतो. त्यानंतर तो स्कूलमध्ये गेला की मी सगळ्यात आधी माझं जे दार आहे, मेन डोअर आहे, तिथे झाडून घेते. त्यानंतर झाडांना पाणी घालून घेते. झाडांना पाणी वगैरे घालून झालं की त्यानंतर चहा ठेवते आणि थोडा वेळ चहा पीत एक अर्धा तास निवांत बसते. चहा उकळत आहे तोपर्यंत मग मी आतल्या रूम्स थोड्याशा क्लीन करून घेते. जसं आता मी अंथरूण पांघरूण तर मी ठेवून दिलं होतं. त्यानंतर आयुषच्या रूममध्ये नेहमीच पसारा असतो, कारण पुस्तकं अभ्यास झाला की रात्री तशीच जशीच्या तशी ठेवतो किंवा जेव्हा पिरियड वगैरे भरतो शाळेचे तर तेव्हा पण उरलेले जे बुक्स आहेत ते तसेच बेडवरती ठेवतो. त्याला कितीदा सांगितलं की त्याच्या त्याच्या वस्तू, त्याचे बुक्स जागेवर ठेव, तरीही तो नाही ऐकत. कदाचित थोडा अजून मोठा झाला की मग सवय लागेल. मग हे सगळं आवरून घेतलं. मग आता रेनकोट निघालेले आहे, तर मग ते पण थोडेसे कधी कधी बाहेर असतात, मग ते सगळं आवरून घेतलं. आयुषची रूम आणि आयुषचा बेड हे सगळं आवरून घेतलं आणि त्यानंतर मी निवांत चहा प्यायला बसले. तर इथे मी अर्धा पाऊण तास चहा पीत अजिबात काहीच करत नाही. कधी मोबाईल बघते किंवा कधी न्यूज वगैरे लावून घेते टीव्हीवरती. असं करत मी थोडासा स्वतःचा वेळ घालवते. मग त्याच्यामध्ये जर न्यूज असेल तर त्याच्यामध्ये थोडासं म्हणजे माहिती, नॉलेज मिळतं, त्याच्यामुळे ते करते. आणि मला पुस्तक वाचनाची आवड नाही आहे, पण जर तुम्हाला पुस्तक वाचनाची आवड असेल तर या वेळेत तुम्ही अर्धा पाऊण तास छान चहा घेत घेत थोडंसं वाचन वगैरे करू शकता.
ते सगळं झालं, चहा पिऊन झालं की नंतर मी ओटा आवरून घेते, कारण सकाळी जो स्वयंपाक झालेला असतो म्हणजे नाश्ता वगैरे झालेला असतो, तर त्यानंतर पण बराच पसारा होतो आणि घाईघाईमध्ये आपल्याला ते आवरायला वेळ मिळत नाही. त्याच्यामुळे मग मी हे सगळं आवरून घेते आणि जर संदीप असेल ना तर मी लगेच स्वयंपाक पण करून घेते आणि त्यानंतर मग हे सगळं आवरते. तर आज तर इथे माझं रुटीन जे आहे तर मी संदीप ऑफिसमध्ये आहे म्हणजे टूरवर आहे, त्याच्यामुळे मग मी हे रुटीन तुमच्याशी शेअर करत आहे. तर आता मी सकाळी सगळं करून घेतलं आणि आता मी सगळं आवरून घेत आहे. तर आवरण्यामध्ये जी माझी रोजची कामं आहेत ती तर मी करतेच, म्हणजे ओटा आवरणे, चिमणी पुसणे. आता हे जे मी काम करत आहे, मनी प्लांटचं झाड आहे तर त्यातलं पाणी चेंज करून घेणे, त्यानंतर त्याची पानं पुसून घेणे, हे मी आठवड्यातून एकदा वगैरे करते. किचनमधलं जे आपला बॅकड्रॉप असतो म्हणजे आपल्या गॅस शेगडीच्या मागची जी वॉल असते ती मी रोजच्या रोज पुसून घेते आणि ज्या दिवशी मला धुवायचं असेल तर हे सगळं सामान मी काढून मग ते धुवून घेते. पण याला मी रोज पुसून घेते, कारण जोपर्यंत आपण हे पुसणार नाही आणि मग त्याच्यावरती तेलाचे वगैरे डाग पडतात आणि त्याच्यावरती धूळ बसून ते डाग अगदी चिकट होतात आणि मग ते सहजासहजी निघत नाही. त्याच्यामुळे मी हे काम रोजच्या रोज करते. त्यानंतर विम जेलने हे सगळं क्लीन करून घेते. हे जे माझे किचन कॅबिनेट आहे तर ह्याच्यावरती म्हणजे ही जी काच आहे तर ही काच तेलाने किंवा वाफेने खूप खराब होते. मग त्याच्यामुळे मी ही रोजच्या रोज पुसून घेते किंवा एखादा दिवस जरी बिझी असला तरी एक दिवसाआड किंवा 2 दिवसाआड तर हे मी पुसून घेते, आतून बाहेरून. आतून पुसायची जास्त गरज पडत नाही, ते मी 2-3 दिवसाने पुसते, पण बाहेरून मात्र मी रोज पुसते. त्यानंतर आपण हँडल वगैरे जे करतो, नेहमी हातात घेतो, ते पण रोजच्या रोज पुसून घेते. त्यानंतर आता हे सगळं करून मला लागली भूक, त्याच्यामुळे मी आता नाश्ता करून घेत आहे. तर मी जसं म्हटलं की सोयाबीनचा पुलाव केला होता, मग तो मी लंचसाठी ठेवला आणि आता मी ब्रेकफास्टमध्ये घेत आहे ओट्स, दूध आणि थोडेसे नट्स वगैरे. तर हे खात बसली थोडा वेळ, 10-15 मिनिटं याच्यामध्ये गेले. त्यानंतर मग माझी बाई आली, मग ती भांडे घासत होती आणि माझ्याशी गप्पा मारत होती. तर जेव्हा जेव्हा मला थोडासा वेळ मिळतो तर मी या कामांमध्ये एखादं काम, क्लिनिंगचं काम करते. मग आज मी दरवाजाच्या मागचं हे जे तुम्हाला दिसतंय अशा प्लॅटफॉर्म, तर तिथे औषधं किंवा मग सगळं रँडम वस्तू मी तिथे ठेवते. एक बास्केट ठेवली आहे, त्याच्यामध्ये काही स्क्रू वगैरे पडलेले असेल तर ते, त्यानंतर आमचं फेविकॉल वगैरे पण त्याच्यामध्येच असतं, नट्स वगैरे म्हणजे काय म्हणतात त्याला, स्क्रू ड्रायव्हर वगैरे पण त्याच्यामध्येच असतं. तर अशा काही रँडम वस्तू त्याच्यामध्ये असतात. लॉक आणि चावी वगैरे पण त्याच्यामध्ये असते. मग म्हणजे छोटा लॉक असं कधी आपल्याला जर लागला तर असं काही एक्स्ट्रा वस्तू ज्या असतात ना ते त्याच्यामध्ये असते. मग मी ते पूर्ण सगळं बाहेर काढून तिथे झाडूने पहिले झाडू मारून घेतला वरून, सगळ्या दरवाजाच्या वरून, आणि मग तिथे सगळं पुसून घेतलं. आणि मला ना हे ड्रेसिंग टेबल खूप दिवसांचं साफ करायचं होतं, म्हणजे मला महिन्यातून मी हे साफ करते, पण जास्तच दिवस झाले होते, महिना झाला होता, ऑलमोस्ट झालाच होता. म्हटलं चला आज ना हे पण क्लीन करून घेऊ आणि छान क्लीन करून घेतलं. याच्यामधल्या पण सगळ्या वस्तू मी पुसून घेते, कारण हे एकदम खिडकीच्या बाजूला आहे तर खूप धूळ येते आणि उन्हाळ्यामध्ये तुम्हाला माहितीच आहे किती धूळ आपल्या घरात येते. आता तरी पावसाळा सुरू झाला आहे तर घरात धूळ येत नाही, पण पावसाळा जस्ट सुरू झालेला आहे आणि आता एक महिना आधी मी क्लीन केलं होतं जसं मी सांगितलं, तर छान धूळ बसलेली आहे याच्यावरती. तर मी ते सगळं साफ करून घेतलं, क्लीन करून घेतलं, मिरर पुसून घेतला आणि माझं ड्रेसिंग टेबल पण आज क्लीन झालेलं आहे. आणि त्यातल्या काही एक्स्ट्रा वस्तू असेल, एक्स्ट्रा वस्तू म्हणजे काही जुन्या झालेल्या वस्तू असेल, नेलपेंट आहे, लिपस्टिक आहे, ज्या मी आता यूज करत नाही आहे, तर मग मी ते माझी बाई वगैरे येते त्यांना तिला देऊन देते, डोनेट करून घेते. त्यानंतर बाई माझी भांडे आणि झाडू फरशी करते. मग ती येऊन गेल्यानंतर मी थोडासा सोफा वगैरे आधी झटकवून घेते आणि त्यानंतर मग तिला सगळं रिकामं करून देते. म्हणजे मग कचरा जो काही आहे तो खाली पडेल आणि मग ती झाडून ते सगळं झाडण्यामध्ये जाईल. मग अशा वेळेस आता आज मला सोफा काही झटकून घ्यायचा नव्हता, मग मी काय केलं, फक्त आवरून घेतलं आणि सोफा वगैरे नीट करून घेतला, ठेवून दिलं सगळं जागच्या जागी, कार्पेट वगैरे टाकून. त्यानंतर तिथे टेबल टीपॉय वगैरे ठेवून, म्हणजे आपला सेंटर टेबल वगैरे ठेवला. आणि त्यानंतर मावशी ती भांडे घासून गेल्यानंतर मला सवय आहे की जो सिंक आहे तो मी परत एकदा स्वच्छ करून घेते. त्या बाईला तर मी सांगतेच की हे सगळं क्लीन करून घ्यायला, पण मी पण ती गेल्यानंतर परत एकदा क्लीन करून घेते, कारण जोपर्यंत मी माझ्या हाताने हे सगळं क्लीन करत नाही तोपर्यंत मला चैनच पडत नाही. आणि तिथे सगळे साबणाचे डाग किंवा कधी खरकट्यांचे डाग वगैरे असतातच, कितीही त्यांनी स्वच्छ केलं तरीही. मग ते सगळं मी करून घेते. त्यानंतर ही टोपली मी कचरा टाकायला ठेवलेली आहे तर ती पण ती धुवून घेते, पण मी परत त्याला एकदा हात मारते आणि परत एकदा स्वच्छ करून घेते. तर या पद्धतीने माझी ही सकाळची कामं चालू असतात. ओटा वगैरे तर मी ऑलरेडी क्लीन करून घेतला तेव्हाच, आणि आता हे सगळं सिंक वगैरे क्लीन करून घेत आहे.
हे सगळं आवरून झालं, क्लीन करून झालं की मी आंघोळीला जाते आणि आंघोळ करून आल्यानंतर आता तुम्ही बघू शकता इथे माझी आंघोळ झालेली आहे. त्यानंतर मी वॉशिंग मशीन लावून घेते. तर मला वॉशिंग मशीन लावण्याचं काम जास्त राहत नाही, म्हणजे मी एक दिवसाआड वॉशिंग मशीन लावते, कारण आम्ही तिघंच जण घरात असतो, त्याच्यामुळे कपडे इतके पडत नाही. हां, सॅटर्डे संडेला मग मी कंटिन्यू लावते, कारण संदीपचे पण बरेच कपडे असतात, तर मग मी ते थोडेसे त्या पद्धतीने लावते. असं मी माझं रुटीन तयार करून घेतलेलं आहे. तर मग आज मला वॉशिंग मशीन लावायची आहे, तर मी सगळ्यात आधी वॉशिंग मशीन लावून घेतली. त्यानंतर हे ड्रेसिंग टेबलमधले जे बास्केट्स वगैरे आहे तर ते मी धुवून घेतले होते, ते पण सुकलेले आहे. त्याला पुसून मग सगळ्या वस्तू जागेवर ठेवून दिल्या. असंच मी एखादं काम काढून घेते, त्यानंतर मग पूजा करून घेते. सगळं आवरून झालेलं आहे आणि आत्ता वाजले आहे 12 आणि 12 वाजेपर्यंत म्हणजे 5-10 मिनटं पुढे मागे होतात, तर 10 मिनटं माझी ही घड्याळ पुढे आहे. आत्ता 12 बरोबर 12 वाजले आणि आता माझं संपूर्ण काम झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता पूर्ण हॉल माझा, लिव्हिंग रूम छान दिसत आहे, किचन ओटा पण छान क्लीन झालेला आहे. आणि आज म्हटलं लंच करायचं नाही आहे तर ते पण काम नाही आहे मला. त्यानंतर आतला रूम पण छान क्लीन आणि छान ऑर्गनाइज दिसत आहे. तर इथे मी काही कपडे प्रेसला द्यायचे, जे बांधून ठेवलेले आहे ते प्रेसला द्यायचे आहे. आणि हे जे तुम्हाला मी पॉइंट करत आहे तर हे कपडे मला डोनेट करायचे आहे, कारण मी काल थोडंसं कपाट आवरून घेतलं आणि तेव्हा इतके सारे कपडे निघाले, तर हे मी कोणाला तरी देऊन देईन. आणि माझं ड्रेसिंग टेबल पण तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे, वेल ऑर्गनाइज्ड दिसत आहे. छान क्लीन करून घेतलं आणि सगळ्या जे काही प्रॉडक्ट्स आहेत ते सगळे ठेवून दिले. आणि बघा अजिबात धूळ लागत नाहीये हाताला. आणि क्लीन केलेल्या मिररमध्ये हे बघा मी दिसतंय. तर आता हे सगळं क्लीन करत असताना जसं मी सांगितलं, काही जुन्या लिपस्टिक्स किंवा नेल पेंट्स वगैरे जर उरलेले असतात ना, तर ते मी डोनेट करून देते, देऊन देते. मग माझ्या बाईला असो किंवा माझ्या कोणी ओळखीचे जे नाही परचेस करू शकत असं, तर मग मी त्यांना हे देऊन देते. स्पेशली बाईला वगैरेच देते माझ्याकडे काम करणाऱ्यांपैकी. त्यानंतर बेसिन क्लीन करून घेतलं, बेसिनचं मिरर क्लीन करून घेतलं. आता वॉशिंग मशीन चालू आहे आणि पूजा वगैरे झालेली आहे. आता ही वॉशिंग मशीन झाली, एक किती 16 मिनटं बाकी आहे, ती झाली की नंतर कपडे वाळत टाकायचे आहे. आणि या सकाळच्या घाईमध्ये ना मी कधी कधी एखादं शॉर्ट्स वगैरे अपलोड करायसाठी किंवा थोडंसं काहीतरी एडिटिंगचं 15 मिनटं, अर्धा तास काहीतरी करून घेते जे मला लगेच अपलोड वगैरे करायचं आहे, तर मग ते पण मी करून घेते. असं माझं सकाळी 6 ते दुपारी 12 वाजेपर्यंतचं रुटीन आहे. आणि हे जे रुटीन आहे ते मंडे टू फ्रायडेचं आहे. सॅटर्डे संडेचं रुटीन थोडंसं वेगळं असतं. तर कधीतरी मी तुमच्याशी सॅटर्डे संडेचं पण morning routine कसं असतं हे शेअर करेल. I think हा व्हिडिओ मी इथेच संपवते आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा युजफुल किंवा इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त व्हिडिओसोबत, एखाद्या मस्त रुटीनसोबत. तोपर्यंत बाय बाय.